जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात जी काही phase 2 आहे तर त्या phase 2 संदर्भात बघा जी प्रक्रिया आहे तर जाहिरातीची या ठिकाणी एकतीस तारखेपर्यंत जी काही मुदतवाढ आहे तर ती सध्या देण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया असेल जाहिरातींची तर ती सध्या होत आहे. तर कालांतराने आपल्याला माहिती आहे की मध्यंतरी जी सध्या बदली प्रक्रिया आहे तर ती बदली प्रक्रिया देखील सध्या बघा या ठिकाणी सुरू आहे आणि एकंदरीत ज्या ज्या आस्थापनाच्या सध्या वर जाहिरात दिलेली आहे तर त्या जाहिरातींना सध्या बघा जी काही प्रसिद्धी असेल, जे प्रसिद्धी पत्रक असेल तर ते देखील इथं मिळत आहे. तर आतापर्यंत जवळपास जे काही वेकेन्सी आहे तर ते माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी सध्या बघा त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे की जे आतापर्यंत phase 2 संदर्भात जे काही पदं असेल तर ती पदं जवळपास या ठिकाणी दहा हजार प्लस जी सध्या बघा अपलोड असेल तर ती अपलोड सध्या बघा झालेली आहे. तर त्या अनुषंगाने मागे व्हिडिओ देखील तुम्ही बघितला असेल, माननीय जे काही शिक्षण मंत्री आहे तर त्यांनी सध्या जे स्टेटमेंट आहे तर ते वेकेन्सी संदर्भात देखील दिलेलं आहे. तर दहा हजार समथिंग या ठिकाणी दहा हजार नऊशे एवढे जे काही पदं आहे तर त्याची सध्या कार्यवाही जी आहे तर ती phase 2साठी सध्या झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये अजून देखील भर पडेल, कारण जे काही पंधरा दिवस सध्या बघा मुदतवाढ दिले त्याच्यामध्ये इतर ज्या काही संस्था असेल, इतर ज्या काही आस्थापना असेल तर त्यांच्या देखील वेकेन्सी सध्या येणार आहे. तर आजच्या दिवसाला महत्त्वाच्या आपण ह्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यूच्या जे काही जाहिराती प्रकाशित झाले तर त्या जाहिरात सध्या बघा आपण बघणार आहोत. मागे देखील आपण जवळपास तीस प्लस ज्या काही ह्या ठिकाणी जाहिरात असेल वेगवेगळ्या आस्थापनाच्या तर त्याच्यामध्ये मुलाखत असेल किंवा विना मुलाखत असेल त्या बघितले. तर आज आपण ह्या ठिकाणी जवळपास दोन ते तीन आस्थापना बघणार आहोत, त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूची वेकेन्सी इथं बघा आलेली आहे. तर ही जी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरती जाहिरात टप्पा दोन, तर ही भारतीय शिक्षण संस्था नवरगाव तालुका सिंदेवाही जिल्हा चंद्रपूरची वेकेन्सी इथं बघा आलेली आहे. तर ही वेकेन्सी असणार आहे मुलाखतीसह वेकेन्सी असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही पदं आहे तर ती पदं बघा इथं देण्यात आलेली आहे खाली. तर ह्याच्यामध्ये मराठी माध्यमासंदर्भात हे पहिलं जे काही सध्या बघा जाहिरात आहे तर ती एक ते चार वर्गासाठी आहे, बरोबर. त्याच्यामध्ये अनुदानित प्रकार असणार आहे आणि पद जे आहे तर ते इथं एक पद सध्या बघा आलेलं आहे. तर या ठिकाणी एक पद सध्या जे आहे तर ते अनुसूचित जाती महिला संदर्भात राखीव असणार आहे. पुढचं वेकेन्सी जर बघितली आपण तर माध्यमिक संदर्भात इथं वेकेन्सी सध्या बघा आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये माध्यमिकसाठी एक ते पाचसाठी जवळपास जी काही वेकेन्सी आहे तर ती चार वेकेन्सी सध्या आलेली आहे. त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी अनुदानित प्रकार असणार आहे, शंभर टक्के अनुदानित, बरोबर. आणि माध्यम जे आहे तर ते मराठी माध्यमाचं असणार आहे. त्यानंतर पुढचं आहे सहा ते आठसाठी जी काही वेकेन्सी आहे त्याचं देखील अनुदानित प्रकार असणार आहे. विषय जे असणार आहे मराठी, इंग्रजी आणि हिंदी असे तीन विषय इथं बघा आलेले आहे. तीन विषयासंदर्भात त्याच्यामध्ये मराठीचं एक वेकेन्सी आहे, इंग्रजीची दोन वेकेन्सी आणि हिंदीची एक वेकेन्सी अशा पद्धतीने इथे वेकेन्सी आलेली आहे. त्यानंतर पुढचं पदवीधर शिक्षक सहा ते आठसाठी बघा पुढील वेकेन्सी जी आहे तर ती गणित, त्यानंतर सामाजिक शास्त्र संदर्भात प्रत्येकी एक एक वेकेन्सी सध्या इथं आलेली आहे, बरोबर. म्हणजे इथं सामाजिक शास्त्राची देखील वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मराठी माध्यम आहे नऊ ते दहा या वर्गासाठी, त्याचे देखील शंभर टक्के अनुदानित असणार आहे. मराठी विषय आहे, हिंदी विषय आहे आणि गणित विषय आहे. तर ह्यांची देखील बघा मराठीची दोन वेकेन्सी, त्यानंतर हिंदीची दोन वेकेन्सी आणि गणिताची तीन वेकेन्सी, अशा या ठिकाणी माध्यमिक विभागासंदर्भात सतरा वेकेन्सी इथं आलेले आहे. तर ज्या उमेदवारांचे हे विषय असेल तर त्यांच्यासाठी बघा हे महत्त्वाची वेकेन्सी इथं आली आहे. आणि ह्या ज्या सतरा वेकेन्सी माध्यमिकच्या आणि प्राथमिकची एक वेकेन्सी अशी टोटल ज्या काही अठरा वेकेन्सी आली तर त्या अठरा वेकेन्सी संदर्भात जे समांतर आरक्षण असेल तर ते बघा इथं देण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती संदर्भात चार वेकेन्सी आहे, त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे एस टी संदर्भात चार वेकेन्सी, त्यानंतर विमुक्त जाती जी आहे अ एक वेकेन्सी, त्यानंतर इमावची आहे सहा वेकेन्सी, त्यानंतर ई डब्ल्यू एसची आहे दोन वेकेन्सी, अशा एकूण वेकेन्सीया सतरा वेकेन्सी सध्या बघा इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि एक वेकेन्सी जी आहे तर ती एक ते पाच या गटासाठी पाहायला मिळते, म्हणजे टोटल अठरा वेकेन्सी सध्या बघा इथं आपल्याला ही जी जाहिरात आहे तर ह्या जाहिरातीमध्ये भारतीय शिक्षण संस्था नवरगावची इथं आलेली आहे. त्यानंतर पुढील वेकेन्सी जर बघितली आपण तर ती वेकेन्सी म्हणजे नगर परिषद खामगाव संदर्भात इथं वेकेन्सी आलेली आहे प्राथमिक शिक्षण विभागाची. तर ही जी जाहिरात असणार आहे तर ही नगर परिषदची जाहिरात आहे आणि ह्याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात असणार आहे, म्हणजे या ठिकाणी विना मुलाखत जाहिरात असणार आहे. डायरेक्ट टेट मार्गावरती एकास एक प्रमाण या ठिकाणी असतं, म्हणजे डायरेक्ट त्या ठिकाणी शिफारस होणार आहे, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मुलाखत होणार नाही. तर ही नगर परिषदची बघा जाहिरात आहे. मागे देखील आपण जे काही विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिरात बघितली आहे त्या संदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. आता ह्या ठिकाणी वेकेन्सी जर बघितली आपण तर इथं वेकेन्सी बघा तुम्हाला आरक्षण निहाय रिक्त पदांची जो काही तपशील आहे तर तो दिसतोय. तर ह्याच्यामध्ये अनुसूचित जाती संदर्भात या ठिकाणी कोणतंही पद नाही, त्यानंतर अनुसूचित जमातीचे दोन पदं आहे, त्यानंतर पुढचं जर बघितलं भजक संदर्भात एक वेकेन्सी आहे, त्यानंतर भज ड संदर्भात इथं परत एक वेकेन्सी, त्यानंतर इमाव संदर्भात दोन वेकेन्सी, त्यानंतर पुढचं आहे विमाप्र संदर्भात एक वेकेन्सी, त्यानंतर ई डब्ल्यू एस संदर्भात दोन वेकेन्सी, त्यानंतर एस सी बी सी संदर्भात दोन वेकेन्सी आणि ओपनसाठी दोन वेकेन्सी. अशा पद्धतीने टोटल जर इथं वेकेन्सी बघितल्या तर एकूण तेरा वेकेन्सी सध्या बघा विदाऊट इंटरव्ह्यूच्या इथं ह्या जी काही नगर परिषद आहे तर त्या नगर परिषदमध्ये आलेले आहे. तर ह्याच्यात जर आपण विषय जर बघितले तर इथं बघा वेकेन्सी जी आहे तर इथं माध्यम बघा या ठिकाणी उर्दू माध्यमाचं असणार आहे. ह्याच्यामध्ये बारा वेकेन्सी जी आहे तर ती शंभर टक्के अनुदानित या ठिकाणी एक ते पाच या गटासाठी असणार आहे बारा वेकेन्सी, आणि सहा ते आठची जी काही वेकेन्सी आहे तर ती म्हणजे या ठिकाणी मॅथमॅटिक्स अँड सायन्स विषयाची एक वेकेन्सी. अशा पद्धतीने इथं तेरा वेकेन्सी सध्या बघा इथं आलेली आहे विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात, बरोबर. तर अशा वेकेन्सी सध्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर त्यानंतर पुढील वेकेन्सी जर आपण इथं बघितली तर पुढील वेकेन्सी जी आहे तर ती महानगरपालिका भिवंडी संदर्भात या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची इथं बघा वेकेन्सी आलेली आहे. तर इथं देखील एकास एक प्रमाण असणार आहे, म्हणजे इथं कोणत्याही प्रकारची इंटरव्ह्यू होणार नाही, विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात आहे. ह्याच्यामध्ये देखील टेट मार्कानुसार डायरेक्ट तुमचं शिफारस त्या ठिकाणी होणार आहे. तर त्या अनुषंगाने इथं वेकेन्सी जर तुम्ही बघितली तर टोटल वेकेन्सी ह्या ठिकाणी तीन वेकेन्सी सध्या बघा आपल्याला पाहायला मिळते आहे. तर तीन वेकेन्सी म्हणजे एक वेकेन्सी ह्या ठिकाणी जी आहे तर ती भजक संदर्भात आहे, दुसरी वेकेन्सी आहे ह्या ठिकाणी एस टी संदर्भात आणि एक वेकेन्सी आहे ती एस सी संदर्भात. अशा तीन वेकेन्सी सध्या बघा इथं अपलोड झालेल्या आहे. त्यानंतर ह्या ज्या तिन्ही वेकेन्सी आहे तर त्या तीन वेकेन्सी या ठिकाणी बघा जे काही उर्दू या ठिकाणी सॉरी हिंदी माध्यमाच्या संदर्भात ही वेकेन्सी इथं आपल्याला पाहायला मिळते. त्याच पद्धतीने मराठी माध्यमासंदर्भात देखील वेकेन्सी आहे, त्यानंतर उर्दू माध्यमासंदर्भात देखील वेकेन्सी ह्या ठिकाणी आलेली आहे. ती आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघा तुम्हाला त्या संदर्भात माहिती दिलेली, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जे काही महानगरपालिका संदर्भात बघा वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी मराठीची वेकेन्सी मराठी माध्यम आणि या ठिकाणी उर्दू माध्यमाची वेकेन्सी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता ही जी वेकेन्सी होती ती हिंदी माध्यमासंदर्भात होती. तसेच इतर जे काही आस्थापनाच्या देखील बघा जाहिरात अशा पद्धतीने या ठिकाणी प्रसिद्ध होईल. आता बरेच उमेदवारांचा या ठिकाणी प्रश्न येत होता की ज्या काही सध्या जिल्हा परिषदच्या वेकेन्सी आहे, म्हणजे जिल्हा परिषद प्रत्येक जिल्हा परिषदच्या जाहिराती असेल तर ते नेमक्या का प्रसिद्ध होत नाही. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही बदली प्रक्रिया आहे जिल्हा परिषदमधील जे ऑलरेडी जॉईन झालेले शिक्षक आहे तर त्यांची बदली प्रक्रिया त्या ठिकाणी जवळपास सहा तारखेपर्यंत, बरोबर, म्हणजे पुढचा जो महिना आहे एप्रिल महिना, तर तो मार्च आणि एप्रिल हे जे काही महिने आहे तर ह्याच्यामध्ये बदली प्रक्रियेची जी प्रक्रिया आहे तर ती सध्या बघा होत आहे. आणि एकदा बदली प्रक्रिया पूर्ण झाली की जे काही बिंदू असेल तर ते बिंदू सध्या बघा अपडेट होतील आणि त्यानंतर ज्या जाहिरात असेल तर त्या जाहिरात सध्या अपलोड होऊन जे काही प्रसिद्धी असेल तर ती प्रसिद्धी सध्या बघा होणार आहे. तर त्या अनुषंगाने जशी प्रसिद्धी होईल त्या पद्धतीने आपल्याला जाहिरात जी आहे तर त्या जिल्हा परिषदचं देखील सध्या बघा पाहायला मिळतील. परंतु सध्या तरी महानगरपालिका बरोबर मनपा, त्यानंतर नपा आणि खाजगी अनुदानित संस्थांच्या ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या बघा इथं पाहायला मिळत आहे. तर जवळपास आतापर्यंत दहा हजार प्लस जी काही सध्या बघा वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सीवर पवित्र प्रणालीवर फेज टूसाठी सध्या बघा या ठिकाणी कामकाज जे असेल तर ते होत आहे. तर ह्याच्यामध्ये अजून देखील भर पडेल. तर एकतीस तारखेपर्यंत बघा जो काही भर असेल तर त्या वेकेन्सीमध्ये ह्या ठिकाणी जागावाढ देखील होऊ शकतात. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या दोन ते तीन सध्या बघा जाहिरात होत्या. अजून जाहिरात सध्या बघा प्रकाशित होणार आहे. जशा अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील तुम्ही करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यावर आपण योग्य तो रिप्लाय तुम्हाला देऊ. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.